marathi चित्रपटाचा कंटेंट चांगला असतो आणि कंटेंटच्या जीवावरच marathi चित्रपट चालतात. गोंधळ चित्रपटाचा कंटेंटही चांगला होताच हो. मग गोंधळ चित्रपट का चालला नाही? त्याचीच काही कारणं आपण जाणून घेणार आहोत, तर व्हिडिओ संपूर्ण पहा. नमस्कार, मी साहिल निकम तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. गोंधळ ह्या चित्रपटाची चर्चा खूप झाली, खूप युट्यूब चॅनल्स असतील, खूप रिव्ह्यूअर्स असतील, सगळ्यांनी बोलणं केलं, सगळ्यांना चित्रपट आवडला, चित्रपटाचा कंटेंट आवडला. चित्रपटाला, गोंधळ या चित्रपटाला इंटरनॅशनल लेवलला सुद्धा अवॉर्ड मिळाला, पण चित्रपट महाराष्ट्रामध्ये जितकं यश मिळायला हवं तितकं अजिबात मिळालं नाही. म्हणजे बजेट पाहिलं चित्रपटाचा तर 3 कोटीच्या आसपास असावं, पण चित्रपटाचं कलेक्शन जर का पाहिलं तर ते फक्त 76 लाख एवढं झालेलं आहे. आता म्हणजे लाईफ टाईमच म्हणू शकतो त्याला. सो असं का झालं? तर पहिलं रिझन तर मला असं वाटतं की प्रमोशन. म्हणजे ह्या गोंधळ या चित्रपटाचं प्रमोशन तर झालं, पण ते त्या लेवलला नाही झालं जितकं दशावतारचं झालं. म्हणजे दशावतारचं प्रमोशन तुम्ही लेवल पाहिली असेल तर प्रत्येकाला तो चित्रपट येणार आहे हे माहिती होतं, पण गोंधळ चित्रपटाच्या बाबतीत नेमकं ते झालंच नाही. कंटेंट चांगला असून पण चित्रपट महाराष्ट्रामध्ये चालला नाही. आता दुसरं कारण म्हणजे चित्रपट रिलीज करण्याची जी वेळ होती ती चुकली. म्हणजे कांतारा 2 सारखा चित्रपट एका साईडला येणारा ग्रँड मस्ती असेल, एका साईडला छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित तो पुन्हा शिवाजीराजे भोसले हा जो चित्रपट, म्हणजे एवढ्या चित्रपटांच्या गर्दीत गोंधळ हा चित्रपट हरवून गेला, म्हणजे त्याला शोज मिळाले नाही, हे एक मोठं कारण. आणि त्यामुळेच तो चित्रपटाला जेवढं यश मिळायला पाहिजे होतं तेवढं मिळालं नाही असं मला वाटतं. आता चित्रपटाचं तिसरं मुख्य कारण जे न चालण्याचं आहे तर ते आहे की पहिले 3 दिवस चित्रपटाला लोक गेलीच नाही. आता पहिले 3 दिवस हे marathi चित्रपटांसाठी खूप इम्पॉर्टंट असतात. असं का माहितीये का? खूप सारे चित्रपट लाईनीत असतात आणि ते 3 दिवस जर का चित्रपटाला पब्लिक गेला नाही तर ऑटोमॅटिक चित्रपटाचे शोज कमी केले जातात. मग वर्ड ऑफ माउथ जर का जरी वाढला तर चित्रपटाचे शोज कमी असल्यामुळे लोकांना जर का बघायचं जरी असेल तरी चित्रपट बघू शकत नाही. म्हणजे माझ्या एका सबस्क्रायबरने कमेंट केली होती की एका सिटीमध्ये फक्त एकच शो. सो चित्रपट पाहायचा लोकांना पण ते नाही मिळत आहे बघायला. सो हे एक मुख्य कारण होतं की नाही तो चित्रपट चालला. आता दुसरं आणखीन एक महत्वाचं कारण म्हणजे जेव्हा वेळ निघून जाते ना तेव्हाच marathi प्रेक्षक नेमके चित्रपटाला पोहोचतात. म्हणजे असं फुलवंती चित्रपटाच्या बाबतीतही झालं, ह्या आधी खूप चित्रपट येऊन गेले त्या बाबतीतही झालं. म्हणजे आता चित्रपट 3 दिवस तर चाललाच नाही, लोक गेलेच नाही, पण नंतर अजून चित्रपट जे पुढच्या हप्त्यात गेला तर तिथे शोज एकदम मिनिमम केले होते. आणि नंतर कळालं की गोंधळ हा चित्रपट खूप चांगला आहे, रिव्ह्यूअर्स खूप छान बोलतायत आणि खूप चर्चा होते चित्रपटाची, चला जाऊन बघा, शोजच नाहीत. खूप म्हणजे म्हणतात ना का ती वेळ निघून गेलेली असते आणि वर्ड ऑफ माउथ त्या चित्रपटाचं इतकं वाढतं ना, म्हणजे असंभव चित्रपटाच्या बाबतीत तसंच झालं की खूप छान चित्रपट आहे, अरे त्याला इंटरनॅशनल अवॉर्ड मिळाला वगैरे. मग ती वेळ निघून जर का गेली ना तर मग त्या चित्रपटाचा काही एक फायदा नाही असं म्हणू शकतो. म्हणजे त्या कंटेंट इतका मेहनतीने इतका छान कंटेंट, पण तो त्या मेहनतीचं काही फळच नाही मिळालं. आणि एक आयकॉनिक चित्रपट बनू शकला असता जर का दुसऱ्या इंडस्ट्रीमध्ये बनला असता, म्हणजे हिंदी असेल किंवा साऊथमध्ये, जसं कांताराचं झालं. सो मला वाटतं ही काही रिझन्स होते, तुम्हालाही काही रिझन्स असेल किंवा वाटत असेल तर तुम्ही सांगू शकता. सो असं होता कामा नये, जर का एखादा चांगला चित्रपट असेल तर लोकांनी जायला पाहिजे, एवढंच माझं मत होतं ह्या चित्रपटाला ह्या व्हिडिओ करण्यामागचं. आणि होपफुली गोंधळ हा चित्रपट OTT वर धमाल करेल आणि जर का OTT वर आला तर तो Trending वर जाईल. तर इथेच थांबूया, हे होतं माझं मत आणि गोंधळ का चित्रपट चालला नाही किंवा कलेक्शन्स कमी आले ह्याच्याबद्दलचं. तर इथेच थांबूया, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत आपलं युट्यूब चॅनल PICTURE PLATFORM पाहत राहा. लास्ट बट not least, स्वतःची काळजी घ्या यार.